नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. जपानचा दौरा आटोपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चीनमध्ये दाखल झाले. शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीत ते सहभागी होणार आहेत. शांघाय सहकार्य संघटनेची पंचविसावी शिखर परिषद उद्यापासून चीनमध्ये तिएनजिन इथं सुरू होत आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या अर्थव्यवस्थेत चांगल्या वाढीची नोंद झाल्यानं तज्ज्ञांनी समाधान व्यक्त केलं आहे. पहिल्या तिमाहीत दर्शवलेल्या मजबूत आणि स्थिर वाढीला प्रभावी धोरण आणि देशांतर्गत बाजारपेठेतील वाढती मागणी कारणीभूत ठरत असल्याचं असोचेमचे अध्यक्ष संजय नायर यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हजारो कार्यकर्ते MUMBAI त दाखल झाले असून मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे. मराठा आरक्षणासंदर्भात काम करणाऱ्या समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्यासह दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जरांगे यांच्याशी चर्चा केली. मंत्रिमंडळानं हैदराबाद गॅझेटसह काही गोष्टींना तत्वतः मान्यता दिल्याची माहिती न्यायमूर्ती शिंदे यांनी दिली. या चर्चेदरम्यान जरांगे यांचं काही प्रमाणात समाधान झालं असून इतर मुद्द्यांवर त्यांचं म्हणणं मंत्रिमंडळासमोर मांडू, अंतिम निर्णय तिथं घेतला जाईल, असंही न्यायमूर्ती शिंदे यांनी स्पष्ट केलं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर वाढत्या मागणीचा गैरफायदा घेणाऱ्या भेसळखोरांवर अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई सुरू केली आहे. पालघर जिल्ह्यात अठरा अन्न आस्थापनांची तपासणी करण्यात आली असून खाद्यतेल, मावा, मिठाई आणि फरसाण यांचे नमुने विश्लेषणासाठी पाठवण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यात धुळे सोलापूर महामार्गावर पेंडगाव इथं आज सकाळी झालेल्या रस्ते अपघातात.